जन्मदाती आई झाली कैदासीन, पोटच्या लेकराला बाजारात 10,000ला विकल्याचा धक्कादायक प्रकार धाराशिव जिल्ह्यामधून समोर आला आहे. धाराशिव जिल्ह्यातील मुरुम येथील बालकाला 10,000त विक्री केल्याचा प्रकार समोर येताच परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. बेकायदेशीर दत्तक प्रक्रिया आणि कारनामा करून कैदासीन आईने आपल्या बाळाचा सौदा केल्याची माहिती आहे. दरम्यान बाळाची आजी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमुळे हा प्रकार समोर आला असून आई विरोधात कंप्लेंट दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर बेकायदेशीर दत्तक प्रक्रिया आणि कारनामा करून आईनेच मुलाला विकल्याचा धक्कादायक घटना धाराशिवमधील मुरुम येथे घडला. यानंतर बालकाच्या आजीने आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवल्यानंतर आता ह्या प्रकरणातील मुलाच्या आईसह 7 जणांविरुद्ध धाराशिव मुलुंड येथे पोलीस कंप्लेंट करण्यात आले आहे. विक्री करण्यात आलेले बालक बालकल्याण समिती शिशुगृहाच्या निगराणीखाली ठेवण्यात आले असून त्याच्यावर धाराशिव येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पण आईचं काळीज एवढं कठोर कसं होऊ शकतं? जन्मदात्या मुलाला 10,000ला तिने सौदा केला आणि तिला विकून टाकलं. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली.